परभणी शहरातील बसस्थानके प्रवाशांचे अतिमहत्त्वाचे केंद्र असून या ठिकाणी नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. परंतु या ठिकाणी जागोजागी खड्डे पडले असून नागरिकांना व प्रवाशांना या खड्ड्यांचा त्रास होत आहे. या संदर्भात शिवराज्य सैन्याच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
नमस्कार, लॉर्ड बुद्धा टी व्हीमध्ये आपलं स्वागत करतो. आज परभणी शहरातील बसस्टँड बसस्थानक परिसरात या ठिकाणी अखिल भारतीय शिवराज्य सेनेच्या वतीने या ठिकाणी खड्ड्यासाठी खड्डे त्वरित तयार करण्यात यावे, रस्ता करण्यात यासाठी शिवराज्य सेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. खड्ड्यामध्ये बसून खड्ड्याची पूजा करून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत आंदोलन करते आहेत, काय सांगतात ते बघूया. ठीक आहे.
खड्ड्यांसाठी आंदोलन केलेले आहे. जागोजागी खड्डे पडलेले, सगळ्या ठिकाणी मी सर्वे केला काल. अक्षरशः ऑटोवाले पण खूप वैतागले. इथले जे वाहतूकवाले आहेत त्यांना त्रास, गाडीवर येणारे जाणे बाईकवाल्यांना त्रास, शाळेत येणारे जाणारी मुलं त्यांना सायकलवर जाणाऱ्यांना त्रास, जे इमर्जन्सी पेशंट आहेत, डिलिव्हरी वॉर्डमध्ये जाणाऱ्या लेडीज आहेत यांना त्रास होतो. हे प्रतिनिधीला का नाही दिसत? का ते आवाज उचलत नाही? जे लोक केंद्र सरकारकडून फंड येतो ते कुठं जातो, कुठे लावतात हे? आज एम I D C बंद आहेत. आपल्या परभणीतले चाळीस टक्के लोक मुंबई पुण्याला शिफ्ट झालेत का? एम सगळ्यात बेरोजगार जिल्हा झाला सगळ्यात. आणि रस्त्याचे काम तुम्ही बोलाल ना, सगळ्या ठिकाणी खूप खड्डे झालेले आहेत. मी स्वतः जाऊन आले, मी स्वतः सर्वे केला ना, म्हणून मी मी हा आवाज उचलला. माझ्या संघटनेकडून मी इथे शांत नाही बसणार, मी आमरण उपोषणाला बसणार. यांनी जर परत परत प्रश्न रस्त्याचे प्रश्न मार्गी नाही लावले ना, एक तारखेला मी आमरण उपोषणाला बसणार.